नमस्कार मंडळी, स्वागत पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा. तर सगळ्यात प्रथम सगळ्यांना माझ्यातर्फे रक्षाबंधनाच्या आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे, तो म्हणजे बहीण भावांसाठी. आणि हा असा दिवस आहे की जिथे आपण आपल्या बहिणीला तिच्या रक्षणाचं वचन देतो आणि बहीणसुद्धा आपल्या भावाचं दीर्घ आयुष्य भरभराटीसाठी प्रार्थना करते. तर मंडळी, आजचा पूर्ण दिवस खूप बिझी होता. पूर्ण दिवस खूप बिझी होता. संध्याकाळचा थोडासा जो वेळ भेटला आहे तर म्हटलं चला आपण थोड्याशा गप्पा मारूया. आणि आजचा दिवस सगळ्यांचा कसा गेला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आज आमच्या घरी सुंदर अशी तांदळाची खीर आणि मी घरगुती पद्धतीने पेढे बनवले. मला ब्लॉग करायला वेळ नव्हता, कारण खूप घरामध्ये पाहुणे पण होते आणि मला ते ब्लॉग करून रेसिपी टाकायला वेळ भेटला नाही. नेक्स्ट टाईम जेव्हा मी आज जे पेढे ट्राय केले आहेत त्याची रेसिपी नक्कीच टाकणार. तर मंडळी, आजचा दिवस खूप सगळ्यांना खूप छान गेला असेल असं मी अपेक्षा करते. तसाच माझा पण गेला आहे. आणि म्हटलं आता थोडासा वेळ आपण आपल्या यूट्यूबर्स बरोबर घालूया. बऱ्याच बहिणी माहेरी गेल्या असतील आपल्या भावाला भेटायला आणि काही भाऊ आपल्या बहिणीला भेटायला त्यांच्या घरी जातात. तर असा हा नारळी पौर्णिमेचा सण पण आहे. बरेच कोळी बांधवांचा आजचा दिवस म्हणजे समुद्राला सोन्याचा नारळ अर्पण करून आजच्या दिवसापासून सुरुवात केली जाते, ती म्हणजे मच्छीमारीसाठी. असा सुंदर असा कोळी बांधवांचा पण नारळी पौर्णिमा सण आहे आणि खूप उत्साह असतो. आणि प्रत्येक सण आपण खरंच उत्साहाने सेलिब्रेट केला पाहिजे असं मला वाटतं. माझ्या रोजच्या धावपळीतून जेव्हा पण मला वेळ भेटते तर मी थोडासा वेळ मी माझ्या यूट्यूबवरती घालवते, माझं थोडंसं मनोगत व्यक्त करते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. शॉर्ट व्हिडिओ टाकले आहेत ते नक्कीच पहा. तर सुंदर असा रक्षाबंधनाचा दिवस आज पार पडला आहे. आणि प्रत्येक भावानी जसं आपल्या बहिणीची आपण जशी काळजी घेतो, जसं आपल्या बहिणीला कुणी त्रास दिला तर दुःख होतं, तसंच दुसऱ्यांच्या बहिणीला पण समजावं. आणि ते समजण्यासाठी आपल्या रक्तामध्ये शिवरायांचं रक्त असलं पाहिजे. त्याशिवाय प्रत्येक भारतीयाला, मी म्हणेल महाराष्ट्रातील मुलांना दुसऱ्या बहिणीची कळकळ वाटलीच पाहिजे. जशी आपली बहीण तशीच ती पण दुसऱ्याची कोणाची तरी माय भगिनी असणार हे लक्षात ठेवा. तरच महाराष्ट्रामध्ये शिवरायांचे विचार जोपासले जातील आणि प्रत्येक महिला ही सुरक्षित राहील आणि सुरक्षित आपलं जीवन जगेल. तर आजचा ब्लॉग असा, मी प्रत्येक माझ्या ब्लॉगमध्ये माझं एकच उद्दिष्ट असतं की स्त्रियांना आदर भेटला पाहिजे, स्त्रियांचं रक्षण झालं पाहिजे. आजकालच्या या जमान्यामध्ये एवढं काही चाललं आहे की ते बघूनच फार वाईट वाटतं. असो, पण आजच्या दिवसाच्या सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे. चला, शुभरात्री.